एक महत्त्वाची अपडेट, मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह विदर्भातील मंत्री आज Wardha जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहे. वर्ध्यात आज भाजपची विदर्भ विभागीय बैठक होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीसाठी ही बैठक होईल. विदर्भाच्या विविध जिल्ह्यातील 753 पदाधिकारी या बैठकीमध्ये सहभागी होणार आहेत. वर्ध्यातील सेवाग्राममध्ये भाजपच्या विदर्भ विभागीय बैठकीचं आयोजन सुद्धा केलं गेलं आहे. भाजपच्या विदर्भ विभागीय बैठकीची वर्ध्यात जय्यत तयारी सुरू आहे, तीच दृश्य आपण बघू शकतोय. जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह विदर्भातील मंत्री आज Wardha जिल्ह्याच्या दौऱ्यावर असतील.
भारतीय जनता पार्टीची विदर्भ विभागीय बैठक आज वर्ध्यामध्ये पार पडते. वर्ध्यातील चरखागृह परिसरामध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे. सध्या मी चरखागृह परिसरामध्ये आहे आणि पाहू शकता भाजपाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. एकूणच विदर्भातील मंत्री असो, खासदार, आमदार, माजी आमदार, माजी खासदार यासह एकूणच विदर्भातील महत्त्वाचे एकूण 763 पदाधिकाऱ्यांची उपस्थिती या बैठकीला असणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अतिशय महत्त्वाची मानल्या जाणार आहे. एकूणच या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मंथन होणार आहे. भाजपाकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. devendrafadnavis हे उद्घाटनीय सत्राला उपस्थित राहणार आहे, तर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये समारोपीय क्षेत्र होणार आहे. यातूनच एकूणच Wardha जिल्ह्यातील 450 शक्ती प्रमुखांची सुद्धा समारोपीय सत्राला उपस्थिती असणार आहे. एकूणच भाजपाकडून जय्यत तयारी करणार आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने काय संबोधित करतात, काय मार्गदर्शन करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पंकज गादगे, pudhari news, Wardha.